नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची सलग तिसऱ्यांदा घेतली शपथ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली पद आणि गोपनीयतेची शपथ. रालोआ सरकारच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचाही शपथविधी संपन्न. अमित शाह, राजनाथ सिंह, निर्मला सीतारामन, JP Nadda, S Jaishankar यांच्यासह 30 कॅबिनेट मंत्र्यांनी घेतली शपथ. नव्या मंत्रिमंडळात तरुणांचं चैतन्य आणि ज्येष्ठांचा अनुभव यांचा अद्भुत संगम असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मंत्रिमंडळ समर्पित भावनेनं काम करेल असा व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राच्या वाट्याला 6 मंत्रिपदं. नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले यांच्यासह प्रतापराव जाधव, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांच्यासारख्या नव्या चेहऱ्यांनाही संधी. नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणार पहिली बैठक. खातेवाटपही लवकरच होणार जाहीर. कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदासाठी काही दिवस थांबण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय. उपमुख्यमंत्री अजित पवार. जम्मू काश्मीरमध्ये रियासी जिल्ह्यात यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसवर दहशतवादी हल्ला. 9 जण मृत्युमुखी तर 30हून अधिक जण गंभीर. राष्ट्रपती, पंतप्रधान यांच्याकडून हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराजनं पटकावलं विजेतेपद. भारताचा टेनिसपटू सुमित नागलनं ATP 100 challenge tennis स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अत्यंत चुरशीच्या सामन्यात भारताची पाकिस्तानवर 6 धावांनी मात. भारतीय गोलंदाजांची भेदक गोलंदाजी, बुमराह ठरला सामनावीर. नमस्कार.